आपण हा विचार केला पाहिजे की या 2 वर्षामध्ये आपल्याकडे सगळे जे उद्योगधंदे येणार होते, आणि मी हे परत परत बोलतो कारण मला तरी ती जखम खूप खोल झालेली आहे की आपल्या हक्काचे रोजगार, आपले हक्काचे उद्योगधंदे इथे जे महाराष्ट्रात येणार होते, महाराष्ट्राचं जे हक्काचं होतं ते ह्यांनी सगळं पळून लावलं आणि पळून नेलं आहे ते गुजरातला. माझं गुजरातशी काही भांडण नाही, माझे अनेक गुजराती मित्र आहेत, काही गुजरातशी भांडण नाही माझं. बिडकीनचं पण गेलं, बरोबर, तेच मी सांगणार आहे. गुजरातशी काही भांडण नाही. आणि मी हेच सांगतो, नेहमी सांगतो, मागच्या सभेत पण सांगितलं होतं, आजच्या सभेत पण सांगतो, जे गुजरातला मिळालं पाहिजे मिळू द्या, जे आसामला मिळालं पाहिजे मिळू द्या. युक्रेनला प्रधानमंत्री महोदय युद्ध थांबवायला गेलो, ते युद्ध काही थांबलं नाही. मणिपूरचं तर थांबवू शकले नाहीत, पापाने वॉर रुकवा दी, पण मणिपूरचं जे अधिक त्यांच्या हक्काचं ते त्यांना मिळू द्या, केरळचं जे हक्काचं असेल त्यांना मिळू द्या, पण महाराष्ट्राच्या हक्काचं तुम्ही इथून खेचून घेऊ शकत नाही. आणि जे तुम्ही खेचायचा प्रयत्न करणार तिथे मी लढणार आणि नडणार म्हणजे नडणारच. का तुम्ही आमच्या हक्काचं खेचून नेताय तिथे?